श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, सोळा फेब्रुवारीला आलेली आहे संकष्टी चतुर्थी आणि ही संकष्टी चतुर्थी माघ महिन्यातील असल्याने या चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण चतुर्थी ही प्रत्येक महिन्यात येत असते, परंतु प्रत्येक तिथींचं प्रत्येक तिथींचं आणि प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं जे महत्त्व असतं तर ते वेगवेगळं असतं. त्यामुळे आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही विशेष उपाय करायचे आहे. एका पा पानाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्याला एका झाडाचं पान जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे आणि दिवसभरात आपल्याला जेव्हा कधी वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कुणीही घरामध्ये केला तरी देखील चालणार आहे किंवा आपल्या घरामध्ये आता तुम्हाला जर अडचण असेल, पिरियड्स असेल, हे असेल तर तुम्ही उपाय तुम्हाला करता येणार नाही, परंतु जर आपल्या घरामध्ये दुसरी कोणी व्यक्ती असेल तर त्याने आपल्या घरामध्ये हा उपाय जो आहे तर तो केला तरी देखील चालणार आहे. कारण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काही आपल्या मनामध्ये काही इच्छा आकांक्षा ह्या असतातच, अगदी तुमच्यापासनं ते माझ्यापर्यंत ज्या त्या आपण काही वेळा खूप प्रयत्न करतो, मेहनत करतो, परंतु त्या पूर्ण होत नाही. बऱ्याच दिवसांपासून एखादी इच्छा ही अधुरी राहिलेली असेल किंवा एखादी कठीणातील कठीण इच्छा आहे ती पूर्ण होत नाही. काही आर्थिक समस्या आहेत, पैशासंबंधीच्या अडचणी आहेत, घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, माता लक्ष्मी स्थिर नाही, कारण या ना त्या कारणाने पैसा खर्च होतो. घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, तंटणे तंटे, कलह यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घडतात, ज्यामुळे मानसिक शांतता, सुख आपल्या घरामध्ये नाही. त्याचप्रमाणे घरामध्ये सतत आजारपण असेल तर अशा कोणत्याही समस्येसाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आता काही वेळा मुलांची प्रगती होत नाही, कारण मुलं कितीही अभ्यास करतात त्यांच्या लक्षामध्ये राहत नाही. त्यांना नोकरीमध्ये यश मिळावं किंवा आपली मुलं मुलांची प्रगती व्हावी, त्यांना परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळावे. आता प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं की आपल्या मुलांनी काहीतरी व्हावं, त्याने त्याची प्रगती व्हावी. किंवा काही वेळा मुलं आपली घरामध्ये हट्टीपणा करतात, किरकिरपणा करतात, तर आपली जी मुलं आहेत तर ती हट्टपणा न करता शांत स्वभावाची व्हावी, यासाठी जरी आपण हा उपाय केला तरी सुद्धा अतिशय असा प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघा. दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करायचा आहे. त्याप्रमाणे आपल्याला उपायासाठी कोणत्या वस्तू लागणार आहेत तर फक्त एक लाल रंगाचं कापड लागणार आहे, एकवीस ज्या दुर्वा आहेत तर त्या लागणार आहे आणि एक झाडाचं पान म्हणजे एक जास्वंदीचं पान आपल्याला आणायचं आहे. आता हे पान घेताना तुम्हाला लाल रंगाच्या जास्वंदीचंच पान घ्यायचं आहे आपल्याला, कारण लाल रंगाचं जास्वंदीचं फूल पान हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला पिवळ्या पांढऱ्या अशा जास्वंदीचं पान न घेता लाल रंगाच्या जास्वंदीचं पान उपायासाठी घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्याला हवे तसे त्याचे परिणाम, रिझल्ट, अनुभव यायला सुरुवात होईल. तर आता हे पान तोडून घरी आणल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर ते देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली असेल तिथे बसायचं आहे आणि आपल्याला सर्वात प्रथम एक दिवा लावून घ्यायचा आहे. शक्य असेल तर दिवा तुपाचा लावण्याचा प्रयत्न करा किंवा तेलाचा लावा. हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचे आहे बाप्पांना. त्याचबरोबर देवघरामध्ये सुद्धा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि देवघरामध्ये जर दिवा पहिला तुम्ही लावलेला असेल तर दुसरा नाही लावला तरी देखील चालणार आहे, परंतु कोणतीही सेवा उपाय अग्निदेवतेच्या साक्षीने करावे. आता सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करायची आहे. बाप्पांना अभिषेक करायचं. पंचोपचार पूजा म्हणजे बाप्पांना अभिषेक घालायचा आहे मूर्तीवरती. त्यानंतर मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे. बाप्पांना तुमच्याकडे जर अत्तर असेल तर अत्तर लावायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू कापसाची आपल्याला गेजमाळ करायची आहे, वस्त्र करायचं आहे ते घालायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा लावायचे आहे. यानंतर बाप्पांना गुळ खोबऱ्याचा किंवा मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. फूल अक्षदा दुर्वा आपल्याला अर्पण करायचे आहे आणि मूर्तीसमोर आपल्याला छोटासा लाल रुमाल आपल्याला कपडा ठेवायचा आहे, अंथरून घ्यायचा आहे आणि त्यावरती हे जे आपण आणलेलं पान आहे तर ते पान आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर थोडंसं हळदी कुंकू जे आहे तर ते आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे, कारण आपण जेव्हा हे पान आणणार आहोत त्यावेळेला आपल्याला एक जास्वंदीची छोटीशी काडी सुद्धा सोबत आणायची आहे तोडून आणि पानाला देठ असावा, आपल्या देठ असावा असं पान आपल्याला घ्यायचं आहे. पान कुठेही तुटलेलं फाटलेलं नसावं किंवा आता तुम्हाला पान जर काडी जर नसेल जास्वंदीची तर तुम्ही दुर्वा जर घेतली, दुर्वाची चांगली काडी घेतली तरी देखील चालणार आहे. आता आपण जे ओलं हळदी कुंकू घेतलेलं आहे तर त्या कुंकवाच्या साह्याने या पानावरती आपल्याला आपली जी इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला अगदी छोट्या शब्दामध्ये लिहायची आहे. आता इच्छा लिहिताना ती जास्त मोठी न मोठी लिहायची नाही, अगदी कमी शब्दात लिहायची आहे. जसं की धन, पैसा, तुमची काय इच्छा असेल, प्रमोशन, व्यापार वृद्धी, असं तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ती तुम्ही घेऊ शकता. किंवा आर्थिक समस्या किंवा तुमची प्रगती व्हावी, तुम्हाला तुमची मनातील जी काही इच्छा असेल ती लिहायची आहे. सर्वात प्रथम लिहिण्याच्या अगोदर तुम्हाला वरती त्या पानावरती एक छोटंसं त्या कुंकाच्या साह्याने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती तुम्हाला स्वस्तिकमध्ये चार डॉट द्यायचे आहे, साईडला दोन दोन लाईन ओढायचे आहे आणि खाली तुम्हाला तुमचं अगदी कम लहान नाव असेल तर नाव लिहायचं आहे, त्याच्या खाली तुमची इच्छा लिहायची आहे पानावरती. आणि तुम्हाला जो काही जी काही तुमची समस्या असेल, इच्छा असेल ती तुम्हाला लिहायची आहे. जर तुम्ही उपाय करत असाल तर नोकरी लिहा किंवा तुम्ही चांगलं आरोग्य लिहू शकता. तसंच आपली जी इच्छा आहे ती तुम्ही कोणतीही एक ते दोन शब्दामध्ये पानावर बसेल अशा पद्धतीने तुम्हाला लिहून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आता मुलांच्या प्रग शैक्षणिक प्रगतीसाठी तुम्ही असं सुद्धा त्या पानावरती लिहू शकता. नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल तर प्रमोशन लिहा किंवा आरोग्य, संपत्ती अशी कोणतीही इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहायची आहे. फक्त आपल्याला कुणाचं वाईट होणार नाही किंवा आपल्यापासून कुणाला आ, काही आपण जर कुणाच्या वाईटासाठी हा जर उपाय करणार असाल तर ती इच्छा तुमची कधीही पूर्ण होणार नाही. पर फक्त आपल्याला आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी म्हणजे आपल्या ज्या काही चांगल्या इच्छा असेल तर त्या पूर्ण व्हाव्या त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण आपण दुसऱ्याचं वाईट करायला गेलो तर आपलंच वाईट होत असतं, त्यामुळे आपल्याला कुणाबद्दल वाईट चिंतायचं नाही. गणपती बाप्पा आपली लवकरात लवकर इच्छा जी आहे तर ती पूर्ण करतात आणि वाईट जी इच्छा असते तर ती कधीही बाप्पा पूर्ण करत नाही. त्यामुळे आपल्याला जी इच्छा असणार आहे ती आपली कुणालाही नुकसान पोहोचवणारी नसावी अशी इच्छा आपल्याला लिहायची आहे. यानंतर या पानावरती इच्छा लिहून झाल्यानंतर ते जे पान आहे तर ते आपल्याला आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचं आहे. पानाचा देठ बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने ओंजळीमध्ये घ्यायचं आणि आपली इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे, व्यक्त करायची आहे. ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून गणपती बाप्पांकडे मनोमन अगदी तळमळीने प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे जे लाल कापड अंथरलेलं आहे आपण तर त्या पानावरती ती त्या कपड्यावरती ते पान ठेवायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला एकवीस ज्या दुर्वा आहेत तर त्या सुद्धा तिथे ठेवायच्या आहे. आणि आपल्याला त्यानंतर गणपती अथर्व शीर्षम तुम्हाला जर एकवीस वेळा म्हणणं शक्य असेल तर एकवीस वेळा पठण करा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी एक वेळा आवर्जून करणं पठण करण्याचा प्रयत्न करा. एकशे आठ वेळा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करा. नंतर ही सेवा आपली करून झाल्यावरती परत आपल्याला गणपती बाप्पांना मनोमन प्रार्थना करायची आहे आणि गणपती अथर्व शीर्षम म्हणत असताना तुम्हाला एकवीस दुर्वा ज्या आहेत तर त्या जास्वंदीच्या पानावरती अर्पण करायचे आहे. आता तुम्ही जर पहिली जुडी जर अर्पण केलेली असेल तर तुम्ही नाही अर्पण केली तरी देखील चालणार आहे. ज्यांना नाही मिळाली सकाळी पूजेसाठी किंवा त्या वेळेमध्ये तर तुम्ही नंतर जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही त्या पानावरती अर्पण करू शकता किंवा बाप्पांच्या समोर अगोदर जर अर्पण केली असेल तरी काही हरकत नाही, चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता यानंतर पानावरती ह्या ज्या वस्तू ठेवून झाल्या तर आपल्याला हात जोडून बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि त्या लाल कपड्यामध्ये हे जास्वंदीचं पान आणि एकवीस दुर्वा ज्या आहे तर त्या आपल्याला बांधायच्या आहे, याची पोटली बनवायची आहे आणि ही जी पोटली आहे तर ती आपल्याला घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता जिथे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे तुम्ही जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, लाल फूल अर्पण करायचं आहे आणि हे सोबत आपण जे जास्वंदीचं फूल आहे तर ते देखील घेऊन जा जायचं आहे आणि ते अर्पण करा. तुम्ही दु-, एका एक्स्ट्राच्या एकवीस दुर्वा सोबत घेऊन, घेऊन जाऊ शकता, त्या अर्पण करू शकता. त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदक किंवा मोतीचूरचे लाडू आपल्याला प्रसादाकरिता बाप्पांना न्यायचे आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला मंदिरामध्ये आपण जशी घरी पूजा केली बाप्पांची त्याच प्रकारे ग-, मंदिरामध्ये देखील तुम्हाला पूजा करायची आहे. आणि ही जी पोटली आ-, आपण नेलेली आहे सोबत तर ती बाप्पांच्या चरणावरती आपल्याला ठेवायची आहे आणि दोन, अ, मिनिटं पाच मिनिटं ती पोटली ते-, तिथेच राहून द्यायची आणि आपल्याला परत बाप्पांजवळ आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती बोलायची आहे, बाप्पांना बाप्पांसमोर व्यक्त करायची आहे. आणि मी अशी, अ, माझ्या मनातील जी काही इच्छा आहे, आता तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही बोलायची आणि आपल्याला ती पोटली, अ, उचलायची आणि आपल्या घरी घेऊन यायची. घरी आल्यानंतर आपल्याला ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा मुलांच्या सा-, इच्छे समजा मुलांच्या प्रगतीसाठी तुम्ही जर हा उपाय केलेला असेल तर तुम्ही मुलांच्या बॅगमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमची मुलं जिथं अभ्यास करत असेल तिथे तुम्ही ठेवू शकता. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी पुढच्या संकष्टी चतुर्थीला हा उपाय जो आहे तर तो केला तरी देखील चालणार आहे. आता पोटलीतील जे प-, पान, पान आहे, दुर्वा आहे तर ते निर्माल्यामध्ये विसर्जित करायचं आहे. पुन्हा परत नव्याने तुम्ही पान घ्यायचं आहे आणि नवीन दुर्वा घ्यायच्या आहेत, कापड जे आहे तर ते हेच वापरलं तरी देखील चालणार आहे. अशा प्रकारे आपल्याला ही जी पोटली आहे तर ती त-, तयार करून ठेवायची आहे. तर असा उपाय आपण चार ते पाच संकष्टी चतुर्थीला सलग जर करत राहिलं तर आपल्या ज्या काय इच्छा, आकांक्षा, मनोकामना आहेत तर त्या बाप्पा नक्कीच पूर्ण करतील आणि गणपती बाप्पांच्या त्या कु-, कृपेने त्या नक्कीच पूर्ण होईल अशी मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला एक झाडाचं पान आणून तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा सलग तुम्ही पाच चतुर्थी संकष्टी चतुर्थी उपाय करून बघा, तुम्हाला त्या उपायांचं सेवेचं नक्कीच फळ बाप्पा नक्कीच देतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.